शेतकरी बांधवांनो, फुले ऊस पंधरा झिरो बारा ही जी काही व्हरायटी आहे तर ह्या जातीचे रोप दिल्यानंतर किंवा शेतकऱ्यांनी बेन लागवड केल्याच्या नंतर बऱ्याच जणांची तक्रार अशी होती की ह्या व्हरायटीचा फुटवा अजिबात होत नाही किंवा हार्डली एक चार पाच सहा किंवा सातच्या वर फुटवे ह्या जातीचे जात नाहीत. तर फुटवे वाढीसाठी काही ॲग्रोनॉमिक प्रॅक्टिसेस आपल्याला करायला पाहिजेत. तर हा जो काही प्लॉट आहे तर हा नॅचरल शुगरचे चेअरमन आदरणीय B B ठोंबरे साहेबांचा प्लॉट आहे. जमीन पाहायला गेलं तर एकदम मुरमाड अशी आहे, फक्त वर थोडीशी मातीची झालर टाकलेली आहे. तर अशा हलक्या जमिनीमध्ये सुद्धा एकदम बरड रानामध्ये सुद्धा फुले ऊस पंधरा झिरो बारा लागवड केल्याच्या नंतर उत्कृष्ट फुटवे इथं आलेले आहेत. तर हे फुटवे घेण्यासाठी कशा पद्धतीने इथं नियोजन केलेलं होतं त्या संदर्भात जी आहे ते आपण थोडीशी इथं चर्चा करणार आहेत. तर ही लागवड जी आहे ही पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजीची लागवड आहे आणि बरोबर लागवड झाल्याच्या नंतर रोप लागवड केलेली होती आणि रोप लागवड केल्याच्या नंतर बरोबर साठ ते पासष्ट दिवसांनी जी आहे ते या ठिकाणी जेठा कोंब जो आहे तो हासडून व्यवस्थित जो आहे तो काढण्यात आलेला. तर आदरणीय साहेबांसोबत चर्चा करू. साहेब, आता बऱ्यापैकी महाराष्ट्रामध्ये ह्या व्हरायटीचं प्लांटेशन झालेलं आहे, मात्र शेतकऱ्यांची तक्रार अशी असते की फुटवा कमी आहे.
फुटवा कमी आहे.
तर आता आपले जी काही निरीक्षणं इथं आहेत तर ते काय तुम्हाला दिसत आहेत?
हो हो. नाही, आता पन पाच ऑक्टोबरची लागवड आहे आणि मी आठवड्यातून कमीत कमी तीन चार वेळा मुद्दाम शेतावर येतो, शेतात सगळी निरीक्षणं करतो आणि त्यामुळं जेठा कोंब काढणं हा खरं म्हणजे ऊसाच्या आपल्याला जे अपेक्षित संख्या चाळीस पन्नास हजार प्रति एकरी आपल्याला ऊस मिलेबल केन जो म्हणतो तो मिळाला पाहिजे.
होय,
तर त्या दृष्टीनं आपल्याला जेठा कोंब हा मग कुठलीही जात असो, मग ते शहाऐंशी झिरो बत्तीस असो, दहा हजार एक असो, कुठले असो, त्याचं एक मुख्य कारण सायंटिफिक असं मला वाटतं की ह्या जेठा कोंब हा सुरुवातीला वर येतो आणि सुरुवातीला वर आल्यानंतर त्याच्या जी पुन्हा पिल्ले फुटतात त्या फुटव्याला अन्न खाऊ देत नाही, हा मोठा होत जातो आणि मोठा झाला की बाकीच्यांना अन्न कमी मिळतं. त्यामुळं साधारणपणे साठ दिवसामध्ये म्हणजे त्या रोपाला किंवा कांडी लागवड केल्यानंतर मूळ जेठा कोंबाच्या बाजूला तीन ते चार फुटवे आल्यानंतर हा जेठा कोंब हसाडून काढला पाहिजे. आणि हसाडण्याची सुद्धा अत्यंत साधी सोपी पद्धती आहे. ज्या बाजूला ज्या दिशेला जेठा कोंब झुकलेला आहे त्याच्या अपोजिट दिशेला झटका मारला की ते सगळं जेठा कोंब व्यवस्थित निघतो, रोप उपटून निघत नाही, काही नाही. आणि हा प्लॉटचा जेठा कोंब काढण्यासाठी एक दोन तास इथं काम करणाऱ्या महिला आणि पुरुषांच्या समोर मी होतो, मी स्वतः त्यांना करून दाखवलं. आणि त्यानंतर आज जवळजवळ अडीच महिन्याचा कालावधी या ह्याला झालेला आहे. तर अडीच महिन्यामध्ये आता मी मुद्दाम मोजलं तर कमीत कमी बारा आणि जास्तीत जास्त बावीस पंचवीस पर्यंतचे फुटवे आहेत. ह्याला आणखी कुठलाही बेसल डोस दिलेला नाही. आत्ता या ठिकाणी बेसल डोस देण्याचं आमच्या ऊस विकास अधिकारी येळकरने जे सूचना केल्या त्याप्रमाणे एकरी चार ते पाच टन नॅचरल ऑर्गॅनिक फर्टिलायझर जे सर्व घटकांनी युक्त असं खत, त्याबरोबर एक दोन पोते पी डी एम पोटॅश आणि एक पोतं युरिया अशा पद्धतीचा आता हा डोस आम्ही साधारणपणे अडीच ते तीन महिन्याच्या दरम्यान देणार आहोत. आणि म्हणून मला शेतकरी बांधवांना विनंती करायची की ऊस लागवड झाल्यानंतर ज्या काही ॲग्रोनॉमिकल प्रॅक्टिसेस सायंटिफिकली सांगितल्या जातात त्या आपण फॉलो करणं गरजेचं आहे. आणि त्यातल्या त्यात सगळ्यात महत्त्वाचे, खऱ्या अर्थानं जर तुम्हाला एकरी सत्तर ऐंशी टनाच्या पुढं उतार घ्यायचा असेल तर एका एकरमध्ये कारखान्याला तोडून जाणाऱ्या ऊसाची संख्या, त्याला मिलेबल केन म्हणतात, तो चाळीस हजार ते पंचेचाळीस हजार असला पाहिजे. आणि पर स्क्वेअर फीट एक ऊस या सूत्रानुसार आपल्याला पंचेचाळीस हजार ऊस जर जिवंत ठेवायचे असतील शेवटपर्यंत तर तुम्हाला जेटा कोंब मारल्याशिवाय तुम्हाला एक संख्या मिळत नाही. सरासरी एका रोपाला का दहा ते बारा फुटवे हे कायमस्वरूपी जर राहिले तर आपण पाच हजार रोपं लावतो सहा बाय दीड वरचे अंतरानं, तर ह्या पाच हजार रोपाला दहा फुटवे किमान जर राहिले शेवटपर्यंत तर पन्नास हजार ऊस मिळतात. पण हे दहा फुटवे जर घ्यायचे असतील तर जेटा कोंब मारला पाहिजे. आणि म्हणून माझी सर्व ऊस उत्पादक बांधवांना विनंती आहे की जेटा कोंब मारणं हे अत्यंत आवश्यक आहे. त्या दृष्टीने जेटा कोंब मारा. पहिला खताचा बेसल डोस जो आपण देत आहे तो दिलाच पाहिजे, पण त्यानंतर साधारणपणे अडीच ते तीन महिन्यामध्ये natural organic fertiliser N O F हे उत्कृष्ट खत आपण सर्व घटकांनी युक्त असं, त्यामध्ये सल्फर आहे, त्यानंतर पी डी एम पोटॅश आहे, त्याबरोबर एफ ओ एम आहे, बॉयलर ॲश आहे, म्हणजे त्यात सिलिकाचं प्रमाण आहे, एन पी के आहे, सगळे घटक आहेत. तर हे सग फक्त नत्र सोडलं तर सगळे घटक त्यामध्ये आहेत. त्यामुळे जास्तीत जास्त त्या नॅचरल ऑर्गॅनिक फर्टिलायझरचा वापर करा. खरं म्हणजे त्या नॅचरल ऑर्गॅनिक फर्टिलायझरची बाजारातली किंमत आपण पाचशे रुपये प्रति पोतं पन्नास किलोचं ठेवलेलं आहे, परंतु खास नॅचरलच्या सभासद आणि बिगर सभासद ऊस उत्पादकांना आपण तीनशे रुपयामध्ये ते पोतं देतोय आणि त्याचा जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी लाभ घ्यावा अशी माझी आपणा सर्वांना विनंती आहे.
तर शेतकरी बांधवांनो, मी दाखवेन की इथं जर आपण पाहिलं तर फुटव्यांची संख्या जर आपण पाहिली आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेठ्याची शिरजोरी कमी होऊन इथं याला इथं जी काही नंतर आलेले फुटवे आहेत एकदम समान वाढ जी आहे ते इथं झालेली आहे. आणि जसं साहेबांनी आता त्यांची निरीक्षणं सांगितले की प्रत्येक बुचडे जर आपण पाहिलं तर किमान बारा प्लस म्हणजे सहावरून डायरेक्ट दुप्पट जी आहे ती इथं ह्या व्हरायटीला जी आहे ती इथं पंधरा झिरो बाराला फुटवे इथं उत्कृष्ट असे झालेले आहेत आणि सगळ्यांची समान वाढ जी आहे ती झालेली आहे. दुसरा विषय जसं साहेबांनी सांगितलं त्याप्रमाणे आता जो काही आपण इथं डोस करणार आहेत तर नॅचरल ऑर्गॅनिक फर्टिलायझरचे जे आहे ते आपण इथं पुढं जे आहे ते खताचं नियोजन आपण केलेलं आहे.